होली स्पेशल सात पुडाची मठरी खूप सुंदर आणि टेस्टी. आता आपण बनवूया मेथी मठरी. मेथी मठरीसाठी मी या वाटीच्या साहाय्याने, छोटी वाटी आहे ही, या वाटीच्या साहाय्याने आपण दोन वाट्या पीठ घेऊया आणि या पिठाला आपण चाळून घेऊया. आपलं पीठ चाळून झालेलं आहे. थोडा रवा टाकून घेऊया. रवा चाळून आहे, रवा टाकून घेऊया एक वाटी. त्याच्यामध्ये आपण थोडी हळद टाकूया, थोडं तिखट टाकूया, थोडं रॉक सॉल्ट टाकूया स्वादानुसार, थोडं जिरं टाकूया, थोडा गरम मसाला टाकूया, थोडे काळे तीळ टाकूया आपण. आणि आपण मेथी मठरी म्हणत आहोत म्हणून यामध्ये आपण मेथी टाकूया भरपूर सारी. आणि आता आपण तीन चार परी आपण तेल घेतलेलं आहे. या तेलाला आपण गॅसवर गरम करायला ठेवूया. तेल गरम होत आहे तोवर आपण या सगळ्या मिश्रणाला छान एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. थोडा आपण याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया, अर्धा टेबलस्पून. आपलं तेलाचं मोहन छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण तेल टाकून घेऊया आणि याला छान असं झाकून घेऊया पिठाने. तीस सेकंद आपण याला असं झाकून राहू देऊया. आधी याला आपण चमच्यानी छान असं मिक्स करून घेऊया. तीस सेकंद झालेले आहेत आणि असं आपण याला सगळ्या याला असं छान असं मिक्स करून घेऊया, कारण हे गरम आहे. मस्त याची हिंगाची आणि मेथीची सगळ्या घरभर अशी खुशबू पसरलेली आहे. असं आपण याला छान असं मिक्स करून घेऊया. आता हे थोडं गार झालं असेल तर आपण याला हाताने असं मिक्स करून घेऊया. आता आपला हे सगळीकडे असं छान असं मिक्स झालेलं आहे आणि तेल मोहन आपलं सगळीकडे लागलेलं आहे. बघू शकता आहात आपला गोळा तयार होत आहे. आता आपण थोडं थोडं पीठ टाकून याला मळून घेऊया. पाणी टाकूया आणि याला मळून घेऊया.
आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याला एका कापडाने असं झाकून ठेवूया दहा पंधरा मिनिटासाठी आणि दहा पंधरा मिनिटानंतर मग आता आपण मठरी बनवायला घेत आहोत. तर मठरी आपण पुडाची बनवणार आहोत, म्हणून आपण हे मी तूप घेतलेलं आहे, तीन चम्मच आहे हे, आणि याच्यामध्ये आपण दोन चम्मच भरून आपण टाकणार आहोत मैदा आणि या मैद्याला आपण असं याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. आणि आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याचा एक गोळा घेतलेला आहे. या गोळ्याची आपण अशी असे आपण पाच सहा गोळे करून घेऊया. आपले सात गोळे बनवून झालेले आहेत. आता आपण याच्या पोळ्या लाटून घेऊया. आपल्या सगळ्या पोळ्या लाटून झालेल्या आहेत. हे बघू शकता, ही एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता काय करूया आपण, आता आपण हे जे पिठाचं साठं जे बनवलं आहे ना ते आपण लावून घेऊया असं. आणि याच्या एक एका याच्यावरती लावल्याच्या नंतर आपण असं पीठ भरभरून घेऊया, त्याला हात नाही लावायचा मग. आणि नंतर याच्यावरती आपण दुसरी पोळी टाकायची, चपाती. परत याच्यावरती आपण हे साठं टाकून घ्यायचं चम्मचभर आणि परत याला हाताने असं करायचं आणि परत एका चम्मचच्या साहाय्याने आपण असं पीठ टाकून घ्यायचं असं. परत याच्यावरती आपण एक चपाती टाकूया अशी. परत याच्यावरती आपण आता आपण याचा गोळा करून घेऊया. तर याला रोल कसं करायचं तर सोपं आहे. या साईडनी पकडायचं आणि याला असं प्रेस करायचं, मग याला असं गोल करायचं, असं गोल, आणि असा याचा रोल करायचा आणि हे असं करायचं, याला असा गोल करायचा, असं लांबुळकं लांबुळकं करत जायचं, मग हा लांब होतो.
आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मंद आचेवरती याला आपण तळून घेऊया. आणि याला टाकल्यानंतर हलवायचं नाही आहे.
होली स्पेशल सात पुडाची मठरी खूप सुंदर आणि टेस्टी. स्वस्त खा आणि मस्त रहा. घरच्या घरी बनवा स्वादिष्ट. आपण बघू शकता आहे किती सुंदर झाले आहे. चला तर आपण याला डब्यात भरूया. पॅकेटमध्ये डबा पॅक.